Everyone, मी प्राजक्ता तुमच्या सर्वांचं आजच्या आपल्या नवीन व्लॉगमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आज आपल्याला जायचं आहे मुन्नार टू थेक्कडी आणि आता seventy four to eighty kilometres आहे. आणि तब्येत ॲज युजुअल खूप जास्त खराब आहे. लिंबू घेतलेला आहे, काल बघितले एक दोन ठिकाणी तर असे चाटत होते, तर म्हटलं बघू हे ट्राय करून. सोप घेतली आहे, ती सोपमध्ये संपून जाते. आज एकदम डायरेक्ट वॉमिटिंगची टॅबलेट घेतली, डोक्याची घेतली आहे. ब्रेकफास्टमध्ये मी फक्त वॉटरमेलन घेतलं कारण ते सुद्धा पडणार आहे, मला माहिती आहे गाडीत बसल्या बरोबर. आणि घाटाचा रस्ता आहे, जोपर्यंत आपण ॲलेपीला पोहोचत नाही तोपर्यंत असा घाटच राहणार आहे, नंतर स्ट्रेट रोड चालू होणार आहे. सो तोपर्यंत आपले असेच दिवस जाणार आहेत. आणि जे कोणी मुन्नारला सॉरी केरलाला येत असेल आणि ज्यांना मोशन सिकनेसचा त्रास होत असेल, लिंबू आणा, सोप आणा. गोळ्या तर काही काम करतच नाही, उलट्या करत करत सगळं बघा. ठीक आहे, चलो इकडे बॅग वगैरे टाकतोय. तर आता आम्ही आलोय थेकडीला आणि इथे आता एलिफंट राईड घ्यायची आहे. तर एलिफंटला फीड करण्यासाठी आणि तुम्हाला फक्त राईड करायची असेल तर सिक्स हंड्रेड रुपीज आहे. आणि जर तुम्ही इथे येणार असाल तर लक्षात घ्या तुमच्याकडे कॅश असली पाहिजे, कारण इथे फक्त आणि फक्त कॅश चालते, जीपे फोनपे काहीच चालत नाही. आणि वेटिंगसुद्धा एक ते दोन घंट्याची आहे, तेही सांगेल. लिंबू कोणीच साथ देत नाही आहे, चार ते पाच वेळेस उलट्या करून झाल्यात.
ठीक आहे, घेऊन जा, घेऊन जाईल.
इतका डेंजर डेंजर घाट आहे, लिटरली सांगते. प्रत्येक वीस वीस तीस तीस सेकंद असे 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 वळण आहे, त्यामुळे पूर्ण वाट लागली आहे. नुसतं गोल गोल फिरते. आणि आता पोटामध्ये जे सकाळी ब्रेकफास्ट फक्त वॉटरमेलन खाल्लं होतं ते पडलं, पण नुसतं हुलक्या येतात हुलक्या येतात, सो वास येतो, झोपही येत नाही, काय करावं काही कळत नाही आहे. आणि पे पेरियानम नॅशनल पार्कमध्ये जे बोट वगैरे असतं दोन ते तीन तासाची, कदाचित मी जाणार नाही आहे, कारण मला माहिती आहे मला तिथे होईल. सो मी प्रिफर करेल की मी हॉटेललाच थांबेल म्हणून. आणि आमचं राईड आमचा सिक्स्टी नाईन नंबर आहे, आता हा सिक्स्टी फोर चालू आहे, त्यामुळे ते हळूहळू चालतात. तर दोन तास तर मॅक्स टू मॅक्स पकडून घ्यायचे. आणि हे कानातले बघा मी मस्त असे मेशोवरून मागवले. हा जो कॉर्डसेट आहे हा मी नाही दाखवला तुम्हाला आज, हा आम्ही मागवला आहे, आम्ही नाही मी घेतला आहे झुडिओमधून.
बसायला लागेल ना, जास्त लागेल. सो
आणि
सॉरी,
आपण कुठे आलोय, काय म्हणतात त्याला,
आपण आलो आहोत आता थेक्कडी इथे आणि एलिफंट पार्क आहे जिथे एलिफंटच्या डिफरंट ॲक्टिव्हिटीज आहेत, elephant feeding, elephant ride, elephant bathing वगैरे.
हा ना याला नाव,
तर ते आपण एक्सप्लोअर करणार आहोत तिथे.
हा निर्वी काय काय पाहिजे तिला?
काय झालं?
आईस्क्रीम पाहिजे, आईस्क्रीम. चप्पल पाहिजे
चप्पल नको ना, माझ्या पॅन्टला तो खराब होत आहे मग ते.
बाई, अवघड आहे अवघड लागलं.
तुला म्हटलं लागलं.
चला सिक्स्टी नाईन.
अच्छा वेद, वेद, वेद इकडे बघ. अय वेद, ए इकडे बघा.
फोटो कोण निकालेगा?
हॅलो, तर आता आम्ही बसलो एलिफंट वरती, एलिफंट राईड करतो आहे, एन्जॉय. आणि तुम्ही बघू शकता मागे एलिफंट. आता आम्ही दिसत नाही, पण फोटो वगैरे तुमच्या शेअर होतील.
हे बघा,
ही निर्वी समोर जी घाबरते आहे,
हे बघा, हा आमचा एलिफंट.
हा आमचा एलिफंट आहे. आणि पुढचा व्ह्यू दाखवा. हा बघा किती सुंदर असा व्ह्यू,
അവിടെ
सुंदर असा व्ह्यू आहे, एकदम छान निसर्गरम्य शांत वातावरण एकदम आहे. एलिफंट राईड झाल्यानंतर आम्ही मग पुन्हा टेकडीलाच तिथे जीप सफारी होती, सो ती घेतली. आणि खरं सांगते, ते बोलतात की तुम्हाला सगळे ॲनिमल्स दिसतील, सगळं दिसेल, पण जर तुम्ही दुपारच्या वेळी तिथे आला असाल तर ही जीप सफारी बिलकुल करायची नाही. आपल्या शेतातल्या फांद्या असतात ना फांद्या, बस तशा पद्धतीने ते वर खाली नेतात, सगळे आपले मसाज होऊन जातो आणि दिसत तर एकही प्राणी नाही. सकाळ सकाळी सहा वाजता पंधराशे रुपयाचं एक तिकीट असतं, ते घेऊन तुम्ही इथली काय म्हणता इथली बस किंवा काहीतरी आहे तिथे जाऊन तुम्हाला सगळे ॲनिमल्स दिसतात. कारण सकाळ सकाळी जे होतं ते म्हणजे मेन काय होतं माहिती आहे का, तर तिथे ॲनिमल्स पाणी प्यायला येतात, तर ते होतं. त्यानंतर बघा इकडे जे आहे आम्ही हॉटेलवरती आलो, हॉटेलला चेक इन वगैरे केलं. त्यानंतर थोडाफार आम्ही सकाळचं जेवलो होतो, चार साडेचार झाले होते. पटकन पंधरा मिनिटात आम्ही नाश्ता वगैरे केला आणि पाच ते सहाचा आमचा कथकलीचा हा शो होता, जो खरं सांगते खूप वर्थ it आहे, तुम्ही नक्की घ्या. पाच ते सहाचा हा शो असतो आणि सहा ते सातचा मार्शल आर्टचा शो असतो. तुम्ही सुद्धा बघा, खूप सुंदर शो आहे. तुम्ही जर टेकडीला आला असाल तर एलिफंट पार्क, कथकली शो आणि मार्शल आर्ट शो बिलकुल सोडायचा नाही. आता इथे जे आहे एक पार्क सुद्धा आहे, जिथे मध्ये दोन ते तीन तास आपल्याला जहाजामध्ये फिरवतात आणि तिथे मग ॲनिमल्स वगैरे दिसतात. आता ते लकवर असतं की ते ॲनिमल्स आपल्याला
दिसतीलच का नाही ह्या गोष्टी. पण तुम्हाला खरं सांगते, ते तर आमचं नाही झालं, कारण आम्ही दुपारच्या वेळेला टेकडीला पोहोचलो एलिफंट राईड झाल्यानंतर. सो मग तेव्हा झाल्यानंतर काय झालं की नाही आम्हाला एवढा टाईम भेटला आणि मग ते म्हटले की आता तुम्हाला तिकीटही मिळणार नाही, कारण ती खूप लेंदी प्रोसेस आहे. तुम्हाला जर तिथे जायचं असेल तर तुम्हाला सकाळी सहाला तिथे जावं लागेल. सो त्यामुळे मग ते राहिलं आमचं. आणि तुम्ही सुद्धा एन्जॉय करा हा छान असा कथकलीचा शो.
बघ ना, डोळे कसे करते डोळे. डोळे करते डोळे. तिथे डोळे तिथे कशी करते
Then the movements of eyebrows, facial muscles, lips, neck and shoulder.
तिथे बसणार आहे. मारेल नंतर तिथे कशी करते डोळे.
तू बोल एकदम. मोबाईल होता.
हे लय भारी करतात.
त्रिदशपुरवधू राचार्य मायामयवनिगया प्राप्य मन्दान्.
हे बघ, हे बघ, हे बघ ना, डान्स रेशी येते. ते बघ डान्स, ते बघ.
अगदी कथकलीचा शो झाल्याबरोबर इकडे मार्शल आर्टचा शो असतो आणि खरंच हा सुद्धा खूप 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 सुपर्ब आहे. आणि याचे जे तिकीट्स आहेत, म्हणजे जेव्हा आम्ही अ, जीप सफारीला गेलो होतो, तर तेव्हा आमचा जो काही ड्रायव्हर होता तो बोलला होता की तुम्ही जीप सफारीला जा, कारण तिथे दोन ते तीन तास तुमचे जाणार आहे. तोपर्यंत मी कथकलीचे आणि ही मार्शल आर्टचे अ, जे काही तिकीट्स आहेत ते काढून ठेवतो म्हणून. आणि मग आम्ही असं मग आम्ही आलो, त्यांनी तिकीट काढून ठेवलेले होते. त्यामुळे मस्त असा हा शोसुद्धा एन्जॉय केला. आणि खरं सांगते, मुलांनी छान कोऑपरेट केलं, पण माझाच बँड वाजलाय. इतके घाट आहेत, इतके घाट आहे, इतका वळणा-वळणाचे रस्ते आहेत की तुम्हाला काय सांगू. आज तर पाच ते सहा वेळा वॉमिटिंग झाले आणि मी वारंवार गाडी थांबवत होते. अगदी अ, मी बघितलं होतं की लिंबू वगैरे चाटायचं. तुम्ही स-, सकाळी बघितलं तर त्या लिंबाचं पाणीसुद्धा पडत होतं. इतकं अक्षरशः झालं होतं, काहीच वर्क करत नव्हतं.
पण आता छान डिनर झाला आणि मग मी हा व्हिडिओ एडिट करते. तर आता छान वाटतं आहे मला. आणि सकाळी कसं आहे मग ह्या सगळ्यामध्ये मला वीकनेस खूप जास्त येत आहे. पण आता आपण फिरायला आलो त्यामुळे आपण चांगलंसुद्धा घरी फ्रेश जाणं गरजेचं आहे. पण मोशन सिकनेसला काही करू शकत नाही. उलटी झाली की थोडं पण बरं वाटत नाही, खाली खालीच आपल्याला राहावं लागतं. पण ठीक आहे, बेस्ट आहे. आणि हे बघू शकता तुम्ही, खूप जबरदस्त शो आहे, तुम्ही नक्की बघा. मी तुम्हाला सगळा काही यामध्ये कव्हर करून देते आहे. म्हणजे मला जेवढं आवडलं ना त्यामधलं मी बरंचसं यामध्ये कव्हर केलेलं आहे. सो.
सो I hope मंडळी तुम्हाला हा थेक्कडीचा व्लॉग खूप आवडला असेल. आपले व्लॉग्स तुम्हाला कसे वाटते हे कमेंट करून नक्की सांगा आणि शॉर्ट बघितले नसेल तर शॉर्टसुद्धा नक्की बघा आणि शॉर्ट जर बघून इथे आला असेल तर खूप खूप आभार. सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि केरळला तुम्हाला याचासुद्धा प्लॅन असेल तर आपले व्लॉग बिनचूकपणे फॉलो करून मगच केरळला जा, म्हणजे तुम्हाला सुद्धा समजेल कुठे जायला पाहिजे, कुठे नाही जायला पाहिजे आणि आपले पैसे किती जाणार, काय जाणार, आपलं बजेट किसा किती असायला हवं हे तर तुम्हाला आम्ही दोघंजणं बसून छान आपली केरळ ट्रिप झाल्यानंतर सगळं काही सांगणार आहोत. आणि I hope हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल. एन्जॉय.